महाराष्ट्रात दरवर्षी भारताच्या एकूण कांदा उत्पादनाच्या 30% म्हणजेच सुमारे 121 लाख टन कांदा पिकवला जातो आणि दरवर्षी कांद्याच्या भावात टोकाचे चढ उतार दिसतात. केंद्राने घेतलेले निर्णय एकीकडे तर भाव पडल्यामुळे कष्टी झालेला आपला शेतकरी दुसरीकडे, अशी नेहमीच अवस्था असते. जनकल्याणकारी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढायचं ठरवलं. त्यासाठी एक शाश्वत कांदा निर्यात सिस्टीम निर्माण करण्याचा विचार आणला. त्यामार्फत कांद्याचे आयात निर्यात धोरण ठरवताना सगळ्यात आधी महाराष्ट्र राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्याचे हित पाहिलं जाईल आणि PSF अंतर्गत कांद्याच्या बफर स्टॉकची खरेदी किंमत ठरवताना त्याचा जास्तीत जास्त लाभ शेतकऱ्यांना मिळेल ह्यासाठी प्रयत्न सुरू केले. शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळण्यासाठी कांदा निर्यातीला प्रोत्साहन देणं अत्यावश्यक आहे हे ओळखून निर्यातदारांना प्रोत्साहन देण्यासाठी कांद्यासाठी RoDTEP लाभ 2 टक्क्यांवरून 4 टक्क्यांपर्यंत वाढवला जावा असा विचार मांडला. राज्यातील कांद्याची नासाडी कमी करण्यासाठी ज्या ठिकाणी कांदा मोठ्या प्रमाणावर पिकतो त्या नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि सोलापूर ह्या ठिकाणी अणुऊर्जेवर चालणाऱ्या कांदा महाबँकांच्या उभारणी करण्याचं मुख्यमंत्र्यांनी ठरवलं. समृद्धी महामार्गालगत अशा 10 बँका उभारण्यात येणार आहेत. शेती आणि शेतकरी यांचं हित लक्षात घेऊन शेतकरी उत्पादक कंपन्या, सहकारी बँका यांना या प्रकल्पांशी जोडून घेतलं. कांदा बँक परिसरात कांद्याच्या भावाला उठाव येईल अशा योजनाही एकनाथजी शिंदे यांनी आखल्या आहेत. ज्या कांद्याने आजवर आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आसू आणले होते, तोच कांदा आता त्यांच्या चेहऱ्यावर हसू आणेल ह्यात शंका नाही.